नमस्कार. कारखेल गावातील ग्रामपंचायतीने घरोघरी जे त्यांचे कर्तव्य असते पाणी पुरवठा करण्याचे, ते घरोघरी नळाद्वारे पाणी पुरवठ्याची सोय न केल्यामुळे या ठिकाणच्या कारखेल गावातील जनतेला पिण्याच्या पाण्यासाठी आणि वापराच्या पाण्यासाठी हजारो लाखो रुपये खर्च करून बोरवेल माराव्या लागलेल्या आहेत आणि येथील भूजल पातळी कमी असल्यामुळे या ठिकाणच्या बोरवेलला वर्षभर पाणी पुरेल की नाही याची खात्री नसते. अक्षरशः त्यांच्या लाखो रुपये अक्षरशः धुळदाण होत आहे. तर याबाबत एक स्थानिक जनतेशी आपण संपर्क साधूया. नमस्कार. आपल्याला ग्रामपंचायतीद्वारे पाणी पुरवठा होत असतो का पिण्याच्या पाण्याचा?
नाही. म्हणजे यापूर्वी आता कारकीर्द प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून त्या योजनेमध्ये 9, 10 ते 11 गाव होते. ते पूर्ण ताकदीने पाणी मिळण्याचा प्रयत्न झाला, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे ती योजना पूर्ण बंद पडली आणि
आता सध्या तुम्ही पाणी विकत घेता की सरकारमार्फत पुरवलं जातं?
आता सध्या गावामध्ये आणि काही परिसरामध्ये GRच्या माध्यमातून बाहेरून पाणी विक्री केली जाते. तो GR 20 रुपयाला प्रति दिला जातो दिवसाला.
म्हणजे याचा अर्थ वर्षाला जवळजवळ 7,500 रुपये फक्त पिण्याच्या पाण्यावरती खर्च होत आहे. मला सांगा, तुमच्या गावात पिण्याचे पाणी डोअर टू डोअर मिळते का? ग्रामपंचायतीमार्फत पुरवठा होतो का?
नाही.
कधीपासून नाही?
कधी पहिल्यापासून नाही.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या दोन टाक्या आहेत, चार महाराष्ट्र शासनाच्या पाणी पुरवठा करण्याच्या गावासाठीच्या विहिरी आहेत, परंतु निव्वळ लोकप्रतिनिधींनी भरपूर दिलेले आहे, परंतु या ठिकाणची बुद्धिमान समजले जाणारी जी कोण सिस्टम असेल त्या सिस्टमच्या संकुचित नैतिकतेमुळे फक्त या गावातील जनतेला नळाद्वारे पिण्याचे पाणी आणि वापराचे पाण्याचा पुरवठा होत नाही.